अरे बाप रे बाप, काय गोल व्हायला ते.
सर पाहू दे मला.
अरे बाप रे बाप.
बापा.
पणा सर.
पवन, हा फोटो
अरे सर इकडे
बाजूला थांब ना, पाहू दे ना, भिऊ नको ना.
घ्या ना.
पाय ना बे, मी काय नाही म्हणालो.
अरे पाहू दे ना मला, पाहू दे ना.
मला येऊ बाजूला सर.
चांगला चापड हो.
बाप रे बाप.
पळू नका फक्त हा तुम्ही.
नाही,
सरका सरका, काठी तर घेऊ द्या मला, काठी.
पहिले सर मागे जसं मागे जातो.
त्या पा फडी काढली सर, पा केवढी फडी काढली, पा तरी केवढी फडी काढली, पा पाय तिकडे पाय फोन.
बापा रे.
बापरे बाप.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
मारल्या जात नव्हता मामा आपल्या त्यानं.
अरे बाप रे बाप,
ते लय खतरनाक सर ते.
एक्सपिरियन्स आता.
बरं झालं आपण यायला बोलवलं.
आपण काहीच शक्य नव्हतं ना सर.
हो नाही सर.
नाही, आपण मारला असता त्याला दोघा जणांनी मिळून,
सर
हां.
पण लय चपळ आहे, लय चपळ आहे.
सटकून राहिला तो.
बाप रे बाप.
पाहते फडा, पाहत फणा, पा त्याचा फणा. अरे बाप,
सटकून राहिला तो.
दुसरी पाहिजे काडी.
नाही नाही, दुसऱ्याच्या आवश्यकता नाही.
जाऊ देऊ नका. हां.
जात इथून जाऊ शकत नाही ते कुठं.
सर कशी
सर का तुम्ही बाजूला आता.
हो.
हं?
पर
फणा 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 पा फणा.
फणा काढा. ओ इकडे.
ते पा, ते पा,
अरे बाप रे बाप.
बाप.
पुढे घ्या जरा पुढं.
ते काठी तोंडात धरतात काय रे?
ओय
नागा सर.
सर, या या या, समोर या थोडंसं.
समोर काय भेट घ्यायचं का मग? ते पा काठी कशी तोंडात धरी त्यानं.
काय? अबे थांब, तू मागे थांब निशांत.
ए निशांत सर, बापरे बाप.
समोर यायला तू.
पा त्याचं तोंड.
का इतकं असतं नाही चपल रे.
पाहणे रे.
निशांत सर तू.
थांब ना बे तिकडे, व्हिडिओ पाहिन तू नंतर. अरे बाप रे बाप, अरे बाप.
एवढी मोठी काडी तोंडात धरायली.
पॉवर काका त्याची कोब्रा डबल देऊ काका म्हणत ना.
तू सर बरं, आपल्या जर सटकायचं काम पडेल, पळून लागेल तिकडं.
नाही नाही, काही नाही भीती याला, इतक्या जोरात पळतात नसते याच्यावर.
निशांत तू इकडे भाई.
कशाचं?
इकडून आली शिपूट तिच्या आता तुमच्या पायाजवळ.
इकडून आडी मारायला फिकले राहते.
आला का? इथं का
सटका ना कर ते.
हो, सटकायला चोपडेल खालून.
तिकडे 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 लवकर बाई, मार खायची लवकर येते.
बापा बापा, साप ते.
बाप लय डेंजर होता हो सर.
हम्म, हम्म, हम्म.
लहान आहे का ते?
लहान आहे.
त्याने पाहिलं पाहिलं ओळखला नागे म्हणून.
हम्म, हम्म. पाहते जोर काढायला ते.
झटापट करायला लागलं किती ते.
द्या मग. द्या पाहिजे तोंड झाले वापस कशाने तोंड.
त्याची जर गाडी बसली ना
हम्म.
मग काय करते ते?
आणि हा.
मग काय करते?